नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. माजी नगराध्यक्ष राम पातकर यांच्या हस्ते श्री साम्राज्य दिनदर्शिका 2025चे प्रकाशन. दैनिक श्री साम्राज्य निर्भीडपणे गेल्या अनेक वर्षांपासून व्यवस्थेविरोधात आपला आवाज निर्भीडरित्या मांडतानाच दिसून येतो. दैनिक श्री साम्राज्य या वृत्तपत्राचे दिनदर्शिका 2025चे प्रकाशन बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी करण्यात आले. हा कार्यक्रम बदलापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांच्या शुभ हस्ते त्यांच्या कार्यालयात पार पडण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी राम पातकर यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. दैनिक श्री साम्राज्य वृत्तपत्राचे दिनदर्शिका 2025चे प्रकाशन करताना संपादक अरुण ठोंबरे यांना शुभेच्छा देखील दिल्या. त्याबद्दल संपादक ठोंबरे यांचे अभिनंदन देखील केले. या प्रकाशन सोहळ्याच्या कार्यक्रमाला कमाल शेख पत्रकार, कैलास जाधव ठळक वार्ता संपादक, अनिकेत सोनावणे पत्रकार ठळक वार्ता आणि त्यांचे तमाम कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. सर, आज श्री साम्राज्य या दिनदर्शिकेचं आपल्या हस्ते प्रकाशन झालं. काय सांगाल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल नवीन वर्षाच्या देखील आणि श्री साम्राज्याला देखील?
मला खूप आनंद झाला आहे की आज श्री साम्राज्य यांच्या 2025 दिनदर्शिकेचं उद्घाटन झालं. मी ते चाळली असं लक्षात आलं की यात मोलाचे मार्गदर्शन केलेलं आहे, प्रत्येक दिवसाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि वर्षभर त्यांना ते माहिती होणार आहे. अनेक फोटो बघितले, म्हणजे ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे त्याचंसुद्धा आठवण करून दिलेलं आहे. एक प्रत्येक महिन्याचं पेज उघडलं की असं लक्षात येईल की आपण ह्या महिन्यामध्ये काय केलं पाहिजे, कार्यक्रम कसे आयोजित केलं पाहिजे. अतिशय सुंदर त्यांनी काढलेली आहे आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहे आणि सर्व नागरिकांना या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.